श्री स्वामी समर्थ. तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण उद्या असणारी माघ पौर्णिमा त्याचे तिथी आणि मुहूर्त जाणून घेणार आहोत आणि त्याचबरोबर उपायही जाणून घेणार आहोत. तर प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येत असते. अशा वर्षभरामध्ये 12 पौर्णिमा येत असतात, पण प्रत्येक पौर्णिमेचे स्वतःचे असे महत्त्व असते. आणि वर्षातील 4 पौर्णिमांपैकी कार्तिक, वैशाख, श्रावण आणि माघ महिन्यातील पौर्णिमेचे विशेष असे महत्त्व असते. आता ह्या माघ पौर्णिमेला स्नानाला, दानाला आणि जप करण्याला विशेष महत्त्व असते. या दिवशी काही कामे करणे हे अशुभही असते, ज्यामुळे जीवनावरती नकारात्मक प्रभाव हा पडत असतो. तर माघी पौर्णिमेचा आपण मुहूर्त जाणून घेऊया. तर ही माघी पौर्णिमा ही 24 फेब्रुवारीला आहे. तर पौर्णिमेचा प्रारंभ हा 23 फेब्रुवारीला दुपारी 3:33 सुरू होईल. तर समाप्ती ही 24 फेब्रुवारीला सायंकाळी 5:59 ही संपणार आहे. तर पहिला उपाय असा करायचा आहे की अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसं गंगाजल, गंगाजल नसेल तर गोमूत्र जरी थोडेसे टाकले तरी चालेल, काळे तीळ आणि जाड मीठ हे थोडेसे टाकायचं आहे. लहानपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. असे केल्याने जे पितृदोष आहे, नजरदोष आहे, काही इडापिडा आहे आणि शनिवार असल्यामुळे शनीची बाधा असेल किंवा दोष असेल तर हे असे केल्याने तर ते दूर होतील. तर हा सोपा असा उपाय आहे. तर हा उपाय माघ पौर्णिमेला केल्याने अनेक निगेटिव्हिटी ही दूर होईल. तर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देत असताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आणि तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंची विधिवत अशी पूजा करायची आहे. विष्णू सहस्रनामावली म्हणायची आहे आणि माता लक्ष्मी मंत्र म्हणायचा आहे माता लक्ष्मी यांचा. तर पौर्णिमेला असे उपाय केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, शांती नांदते आणि तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतात आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा तुमच्यावर कायम असा आशीर्वाद राहील. तर नक्की तुम्ही पौर्णिमेला त्याचा माघ पौर्णिमेच्या दिवशी शक्यतो ह्या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करावा. तर ज्योतिषशास्त्रामध्ये असे सांगितले आहे की माघ पौर्णिमेच्या दिवशी तामसिक भोजन टाळावे, त्याचबरोबर दारूचे व्यसन करू नये आणि पौर्णिमेच्या दिवशी तुळशी, आवळा, केळी आणि पिंपळ यांची पाने तोडू नये, कारण यामध्ये भगवान विष्णू यांचा वास असतो असे मानले जाते. त्यानंतर काळ्या रंगाचे कपडे घालण्याचे टाळावे. असे केल्याने आपल्या जीवनावरती नकारात्मक प्रभाव होतो. त्यानंतर माघ पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही केस कापू नये, नखे कापू नये. असे केल्याने आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. त्याबरोबरच कोणाबद्दलही वाईट बोलणे टाळावे. तर ह्या गोष्टी तुम्ही माघ पौर्णिमेच्या दिवशी शक्यतो टाळाव्यात. तर या माघ पौर्णिमेला तुम्हाला मुलांसाठी ही तुम्ही उपाय करू शकता. मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी किंवा नजरदोषसाठी किंवा नजरबाधा झाली असेल किंवा ते सारखे आजारी पडत असतील किंवा त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नसेल, हवी तशी त्यांची प्रगती होत नाही आहे किंवा त्यांचं पाठ केलेलं लक्षात राहत नाही आहे, अनेक अशा त्यांच्या शैक्षणिक अडचणी आहे, त्यांना यश मिळत नाही आहे. मग ती मुलं लहान असू द्या किंवा मोठी असू द्या, तर तुम्हाला मुलांना पूर्व किंवा पश्चिम दिशेला बसवायचं आहे तोंड करून. आणि बसवल्यानंतर तुम्हाला एक ग्लास घ्यायचा आहे. त्या ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं जाड मीठ टाकायचं आणि त्यांच्या डोक्यावरनं 7 वेळा तुम्हाला ते उतरवायचं आहे. अँटी क्लॉकवाईज तुम्हाला ते 7 वेळा उतरवायचं आणि ते उतरवल्यानंतर तुम्हाला ते पाणी वॉश बेसिंगमध्ये फेकून द्यायचं आहे. असा तुम्हाला हा पौर्णिमेला तुम्हाला हा सोपा असा उपाय करायचा आहे मुलांसाठी, तर तुम्ही त्याचा लाभ घ्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.